आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या पुस्तकातील पाचवी कथा, बदलता भारत. तो एकोणीसशे एकोणऐंशी सालचा एप्रिल महिना होता. मी त्यावेळी अमेरिकेला पहिल्यांदाच गेले होते. मला बोस्टनला जायचं होतं. मी लोगन इंटरनॅशनल एअरपोर्ट उतरले. उन्हाळ्याची नुकती सुरुवात होती. दिवस लांब लचक होता. अजूनही कुठे कुठे बर्फाचे थर दिसत होते. मी इमिग्रेशनच्या रांगेमध्ये उभी होते. माझा शेवटचा नंबर होता. मी खूप थकले होते. माझा चौतीस तासांचा प्रवास झाला होता. भारतातून निघाल्यावर पहिला स्टॉप पॅरिसला होता. तेथून पुढची अमेरिकेची फ्लाईट बऱ्याच तासानंतर होती. तेव्हा एकूणच भारतामधून लोकांचे परदेशी जाण्याचं प्रमाण खूप कमी होतं. माझा नंबर येताच इमिग्रेशन ऑफिसरनं माझा पासपोर्ट मागितला. त्यानं माझ्यावर प्रश्नांची सरबत्तीच सुरू केली. मॅडम, तुम्ही अमेरिकेला कशासाठी आला आहात? मी पासपोर्ट त्या ऑफिसरच्या हाती देत म्हणाले, माझे पती डेटा जनरल कॉम्प्युटर कंपनीमध्ये नोकरीला आहे. त्यांचा मुक्काम आठ महिन्यांसाठी असणार आहे. ते गेला एक महिना बोस्टनमध्ये आहेत. मी इथे त्यांना भेटायला आली आहे. तुम्ही किती महिने राहणार आहात? जास्तीत जास्त सहा महिने. तुम्ही भारतात नोकरी करता का? करत असलात तर मला तसं सिद्ध करणारं प्रमाणपत्र आणि सॅलरी स्लिप दाखवा. मला हे प्रश्न अपेक्षितच असल्यामुळे मी ती कागदपत्र बरोबरच आणली होती. मी त्याला ती दिली. तुम्ही बोस्टनमध्ये किती दिवस राहणार आहात? मी काही थोडेच महिने इथे राहणार आहे. माझा भाऊ बर्कलेला असतो, त्यामुळे मी नंतर त्याच्याकडे जाईन. मला तुमचं परतीचं तिकीट दाखवा आणि तुम्ही तुमच्या देशातून इकडे येताना किती पैसे बरोबर आणले आहेत? माझ्याकडे पाचशे डॉलर आहेत असं म्हणून मी त्याला तिकीट आणि पैसे दाखवले. त्यानं माझ्याकडे अविश्वासानं पाहिलं आणि माझ्या पासपोर्टचा व्हिसाच्या पानावर तीन महिन्याचा शिक्का मारून तो मला परत दिला. मग माझ्याकडे पाहून तो म्हणाला, तुम्ही अंगात काय पेहराव घातला आहे? मी भारतीय परंपरेनुसार साडी नेसलेली आहे आणि हा आमचा राष्ट्रीय पोशाख आहे. हं, तुम्ही भारतातून आला आहात काय? कुठे आहे हा देश? जपानच्या जवळ आहे का की आफ्रिकेमध्ये आहे? नाही, हा आशिया खंडामध्ये आहे. मग तुम्हाला इंग्रजी कसं काय येतं? भारतामध्ये खूप वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. शाळेमध्ये आम्ही भारतीय भाषांसोबत इंग्रजीसुद्धा शिकतो. त्या ऑफिसरची शिफ्ट आता संपत आली होती. इतक्यात दुसरा ऑफिसर तिथे कामावर हजर झाला. तो मना मला म्हणाला, तुम्ही कपाळावर काय लावलं आहे?
त्याला आमच्याकडे बिंदी किंवा कुंकुम म्हणतात. अनेक भारतीय स्त्रिया ते लावतात. त्यावर त्याचा मित्र म्हणाला, हो, एका डॉक्युमेंटरीमध्ये भारताबद्दल बरीच काही माहिती आली होती. मी ती फिल्म पाहिली. मी असं ऐकलं की तुमच्या देशामध्ये विधवांना जाळून टाकतात. शिवाय असंही ऐकलंय की तुमच्याकडे दोन वर्ग असतात, एक महाराजा आणि दुसरे भिकारी. तुम्ही लोक साप पाळता ना? आणि तुमच्या इथे हायवेवरून गायी हिंडतात, हे सगळं खरं आहे का? त्याचं हे उर्मटपणाचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणाले, हे बघा, विधवा स्त्रियांना जाळण्याची पद्धत शेकडो वर्षापूर्वी बंद झाली आहे. शिवाय त्या काळी सुद्धा देशातल्या प्रत्येक विधवा झालेल्या स्त्रीला काही जाळण्यात येत नव्हतं. भारतात आता राजे महाराजे शिल्लकच उरलेले नाहीत. आमच्या देशामध्ये साप फक्त प्राणी संग्रहालयामध्ये आणि जंगलात पाहायला मिळतात, जसं आशियातील कोणत्याही देशात असतं तसंच. आमच्या इकडे खेड्यांमध्ये गायी रस्त्यावरून हिंडत असतात हे जरी खरं असलं तरी हायवेवरून नाही. तुमच्या मालकीचा हत्ती आहे का? त्यावरून मी हसले. हत्ती बाळगणं ही काही सोपी गोष्ट नाही, पण मी अनेक हत्ती पाहिले मात्र आहेत. ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. मग मी तिथून निघून कस्टम काउंटरपाशी गेले. त्या काळी कस्टमवाले प्रवाशांशी फार कडकपणे वागत. एका कस्टम अधिकाऱ्याने मला विचारलं, तुम्ही भारतातून काय घेऊन आला आहात? इकडे भारतीय दुकानं खूप कमी आहेत. शिवाय माझ्या पतीकडे कार नाही, त्यामुळे मी थोडंसं जेवणात वापरायचे मसाले घेऊन आले आहे. त्यावर मी मसाल्यांच्या ऐवजी काही भयंकर रोगराई पसरवणारे जंतूच बरोबर घेऊन आले असल्यासारखं त्या कस्टम ऑफिसरनं मला वागवलं. मग त्याने हातामध्ये एक काठी घेऊन वेगवेगळ्या मसाल्यांवर काठीचं टोक टेकवत मला त्यांची नावं विचारली. त्या सगळ्यातून पार पडून मी जेव्हा बाहेर आले तेव्हा मला खूप निराश, उदास वाटत होतं. मला खरं तर आपल्या देशाच्या इतिहासाचा, इथल्या पाच हजार वर्ष जुन्या सांस्कृतिक परंपरेचा खूप अभिमान आहे. अजूनही आपण सिंधू संस्कृतीचे पालन करतो, पण त्या काळामध्ये अस्तित्वात असलेल्या इतर संस्कृती आता नामशेष झाल्या आहेत. पुरातन काळात आपल्या देशानं वैज्ञानिक क्षेत्रामध्ये फार मोलाची कामगिरी केली आहे. शिवाय खगोलशास्त्रातही आपली फार प्रगती झालेली होती. आपल्या पूर्वजांनी संगीत आणि विविध नृत्यप्रकार शोधून काढले, त्यावर ग्रंथ लिहिले, काव्य, गद्य, कथा, कादंबऱ्या असं विपुल साहित्य त्यांनी निर्माण केलं. आपल्या संस्कृतीमध्ये दोन हजार वर्ष जुन्या असलेल्या शिलालेखाचं जतन करून ठेवलं आहे. त्यावरून असं लक्षात येतं की इतक्या प्राचीन काळीसुद्धा आपल्या पूर्वजांना लेखन वाचनाची विद्या अवगत होती. आपल्या पूर्वजांनी बांधलेल्या विशाल मंदिरातून आणि पुरातन वास्तूंमधून त्यांच्या स्थापत्यविद्येचा आविष्कार पाहायला मिळतो. तरीही बाहेरील जगातील लोकांचा मात्र आपल्याबद्दल असाच समज आहे की आपण एक केवळ नागसापांचा, गारुड्यांचा, हत्तीचा, राजे महाराजांचा आणि भिकाऱ्यांचा देश आहोत. या प्रसंगाला कित्येक वर्ष लोटली. बंगळुरूमध्ये इन्फोसिस आणि तशाच इतर अनेक कंपन्या उदयास आल्या. काही थोड्या काळामध्येच बंगळुरू हे भारताच्या सॉफ्टवेअर इंडस्ट्रीचं केंद्र बनलं. बंगळुरू म्हटलं की सॉफ्टवेअर असं जणू समीकरणच झालं. आज बंगळुरू इंटरनॅशनल एअरपोर्टवरून यू एस एला दिवसातून कितीतरी फ्लाईट्स आहेत. तसंच तिथून जगभर सगळीकडे जाण्यासाठी अशाच फ्लाईट्स आहेत. आजकाल परदेशामध्ये विमानानं जाणं हे भारतातल्या भारतात विमानानं जाण्याइतकंच सोपं झालंय. पुढची पिढी खूप हुशार आहे. आजच्या तरुणांच्या ठाई भरपूर आत्मविश्वास आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचं ज्ञान त्यांना आहे. त्यांची कष्ट करण्याची तयारी असते. त्यामुळे तर पाश्चिमात्य राष्ट्र खडबडून जागी झाली आणि त्यांनी आपली दखल घेण्यास सुरुवात केली. मी दोन हजार नऊमध्ये दक्षिण अमेरिकेतील कोलंबिया देशाची राजधानी असलेल्या बोगोटा येथे गेले होते. तेथे लेसन्स ऑफ लाईफ या विषयावर माझं भाषण होतं. इन्फोसिस फाउंडेशनमध्ये काम करताना मला आलेले विविध अनुभव बरेच लोकप्रिय झाले होते. लोकांना त्याविषयी बरंच काही जाणून घ्यावंसं वाटत होतं. मी भाषण संपवून बोगोटा येथून अमेरिकेतील मायामी येथे जाण्यासाठी फ्लाईट घेणार होते. मी मायामी विमानतळावर उतरले तर नेहमीप्रमाणे तिथे इमिग्रेशनच्या रांगेमध्ये माझा नंबर शेवटचा होता. माझा नंबर आला. व्हिसा ऑफिसर एक तरुण बोलका आफ्रिकन अमेरिकन होता. मी रांगेत शेवटीच असल्यामुळे तो निवांत टेकून बसला आणि मला प्रश्न विचारू लागला. आता हां, ते नेहमीचेच रटाळ कंटाळवाणे प्रश्न विचारणार अशी मी मनामध्ये तयारीच केली होती. पण या खेपेस तसं काही घडलंच नाही. तो म्हणाला, ओ बाई, तुम्ही भारतातून आलात का? मी एक स्त्री आहे, त्यामुळे मुळातच मी भरपूर बोलते. त्यात मी शिक्षकी पेशामध्ये असल्यामुळे खूपच बोलते. एका संस्थेची विश्वस्त म्हणूनही मला पुष्कळ बोलावं लागतं आणि ॲनालिस्ट म्हणूनही मी बरंच बोलते. म्हणजे साध्या लोकांच्या चार पटीनं जास्त बोलते मी. पण कधी कधी मात्र मी विशेष काही न बोलता नीट कान देऊन ऐकते. मी म्हणाले, हो, मी भारतातून आले. तुम्ही अंगात घातलाय तो तुमचा राष्ट्रीय पोशाख आहे ना? साडी आहे ना ही? खूप छान आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने ती नेसली आहे ती पण खूप छान आहे. मग मी हसून फक्त thank you इतकंच म्हटलं.
तुम्ही कुठून आलात त्याने विचारलं. मी जरा चाचरतच त्याला सांगितलं, भारताच्या दक्षिण भागामध्ये एक शहर आहे बंगळुरू नावाचं, तेथून मी आली आहे. हो हो, मला बंगळुरू माहीत आहे, ते तर सॉफ्टवेअरचं केंद्र आहे. बंगळुरूहून खूप लोक मायामीला सुट्टी घालवण्यासाठी येतात बरं का. बाई, आमच्या देशामध्ये तुमचा किती दिवस राहण्याचा बेत आहे? मी मायामीहून फ्लाईट घेऊन सॅन फ्रान्सिस्को फ्रान्सिस्कोला सॅन फ्रान्सिस्कोला जाणार होते आणि तिथूनच भारतामध्ये परत जाणार होते. मी म्हणाले, तीन दिवस. त्यावर तो म्हणाला, का बरं फक्त तीन दिवस? मला स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये थोडं काम आहे आणि मग तिथून घरी परत जायचं आहे. नाही नाही, तसं करू नका. तुम्हाला माहीत आहे का, आमच्या देशात अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या युनिव्हर्सिटीज आहेत. अत्यंत सुंदर राज्य आहे. तीन दिवसामध्ये तुम्ही आमचा देश कसा काय बघणार? मग त्यानं माझ्या पासपोर्टवर सहा महिने वास्तव्यास परवानगी असल्याचा शिक्का मारला आणि म्हणाला, अहो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? एनिवे, तुमच्याकडे तर आता वास्तव्याची सुद्धा परवानगी आहेच. मी होकार दिला. तुम्ही भारतीय लोक इतके चांगले कसे काय? भारतीय माणसं नेहमीच सरळ असतात, काही चक्केपन्ने नाहीत. तुमचं नाव दहशतवाद्यांच्या यादीमध्ये तर कधीच नसतं. तुमच्यापैकी बरेच लोक प्रोफेशनल असतात. मी अभिमानानं स्मित हास्य करत म्हणाले, आमच्यावर संस्कार तसे असतात. आता प्रश्न विचारण्याची वेळ माझी होती. मी म्हणाले, तुम्हाला भारताविषयी इतकं सगळं कसं काय माहीत? तो म्हणाला, ओ, ते काही कठीण नाही. मायामीमध्ये भारतीय रेस्टॉरंट भरपूर आहेत. विकेंडला मी तिकडे जेवायला सुद्धा जातो ना. मग तुम्हाला तिथे काय आवडतं? मला भारतीय जेवण खूप आवडतं. तंदुरी चिकन, चिकन टिक्का, कबाब आणि बिर्याणी. असं म्हणून हातातलं काम संपवून तो उठून उभा राहिला. मी पण माझ्या बॅगा कस्टमच्या दिशेने चालू लागले. तो पण माझ्याबरोबर निघाला. तो म्हणाला, बाई, मला तुमच्या बॉलिवूडची गाणीसुद्धा आवडतात. मायामीमध्ये बॉलिवूड डान्सेस क्लास डान्सचे क्लासेस पण आहेत. मला काजोल खूप आवडते. मी खूप टॅ ती खूप टॅलेंटेड आहे. एव्हाना आम्ही कस्टमपाशी पोहोचलो होतो. माझा निरोप घेण्यापूर्वी तो म्हणाला, तुमच्याशी बोलून बरं वाटलं. तुमचा मुक्काम चांगला हो. एवढं बोलून तो निघून गेला. जाताना तो त्याच्या अमेरिकन धाटणीनं कभी खुशी कभी गम सिनेमातलं गाणं गुणगुणत होता. सूरज हुआ मध्यम, चांद ढलने लगा. मी पुढे गेले तर त्या कस्टमर कस्टम्स ऑफिसर्सनी मला अडवलं नाही. नुसती हाताने जा अशी खूण केली. मी हातामध्ये पासपोर्ट धरून विमानतळाच्या बाहेर आले. गेल्या तीस वर्षामध्ये एवढं काय बदललं बरं, असा मी विचार केला.
केवळ सॉफ्टवेअरच्या क्रांतीमुळेच हा बदल घडून आलेला नाही. खरं तर पाश्चात्यांच्या नजरेतील भारताची प्रतिमा बदलली आहे आणि हे फार महत्त्वाचं आहे. आता भारत हा एक नागा सापांचा, गारुड्यांचा आणि हत्तीचा दरिद्री देश राहिलेला नाही. भारतातून इतर देशात जाऊन स्थायिक झालेले भारतीय नागरिक, भारतात राहून संपत्तीची निर्मिती करणारे बुद्धिमान धनिक लोक, आपली पुढची पिढी जिनं परदेशात जाऊन काबाडकष्ट करून नाव कमावलं आहे अशी ही पुढची पिढी आणि संपूर्ण विश्वाचे नागरिक बनलेली आपली मुलं, या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून मायामीच्या विमानतळापाशी सुद्धा आता मला लोकांची भारताबद्दलची बदललेली प्रतिमा पाहायला मिळाली. मी माझ्या हातातील पासपोर्टकडे पाहून मनाशीच किंचित हसले.